हाय सिमरन, तू कोणत्या शाळेत प्रवेश घेणार आहेस? हॅलो दित्या, मी चैतन्य गुरुकुल या चिखलीच्या शाळेत प्रवेश घेणार आहे. सिमरन, तू चैतन्य गुरुकुलला का प्रवेश घेणार आहेस? अगं दित्या, कारण तिथे जाण्यासाठी बस आहे आणि खूप झगमगाट आहे. अगं सिमरन, पण आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळा शेलोडीमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळते हे तुला माहिती नाही का? नाही ग सिमरन, शेलोडी शाळेमध्ये पहिल्या वर्गाला सावळे सर आहेत. ते खूप चांगले शिकवतात आणि यावर्षीपासून ते CBSE अभ्यासक्रम शिकवणार आहेत. रिंढे सर सुद्धा लीप फॉरवर्डनुसार खूप छान इंग्रजी शिकवतात. शेळके सरचा वर्ग तर गणितात खूप पुढे असतो आणि समाधान जाधव सर तर विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षेची संपूर्ण तयारी करून घेतात, जसे की नवोदय, स्कॉलरशिप इत्यादींची. तसेच देशमुख सर आणि जय शेट्टे सर ह्यांचा तर NMMS स्कॉलरशिपमध्ये हातखंडा आहे. हो का दित्या? हो ना सिमरन. आणि विशेष म्हणजे यावर्षी आपल्या शाळेला नवीन प्रिन्सिपल आलेले आहेत, अंभोरे सर. त्यांना तर प्रशासनात तोड नाही. आणि आणखी एक विशेष, शाळेतील जाधव सरांच्या मुलीची सुद्धा ॲडमिशन आपल्याच शाळेत आहे दुसरीमध्ये. हो का दित्या? शिक्षकांची मुलगी जर आपल्या शाळेत असेल तर नक्कीच आपली शाळा जिल्ह्यात गुणवत्तापूर्ण आणि उत्कृष्ट शाळा असणार. मग मी पण आपल्या गावातील जिल्हा परिषद शेलोडी शाळेतच प्रवेश घेणार. छान सिमरन. धन्यवाद दित्या, तू मला ही सर्व माहिती दिल्याबद्दल.